नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यायालयीन भरती अकरा हजार पदे आपल्याकडे आताच एक नुकताच जी आर आलेला विद्यार्थी मित्रांनो, तर ही भरती कधीपर्यंत होणार आहे, यामध्ये जागा किती आहेत आणि आपली पात्रता काय असू शकते या संदर्भामध्ये आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे नुकताच एक जी आर आला होता, त्यामध्ये असं सांगितलेलं आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये न्यायिक अधिकाऱ्यांची दोन हजार आठशे त्रेसष्ट पदे आणि कर्मचाऱ्याची बघा अकरा हजार चौसष्ट पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे या ठिकाणी सहा फेब्रुवारी सन दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी आपल्याकडे एक जी आर आला होता, त्यामध्ये असं सांगितलेलं आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये न्यायिक अधिकाऱ्याची दोन हजार आठशे त्रेसष्ट पदे आणि कर्मचाऱ्याची बघा अकरा हजार चौसष्ट चौसष्ट पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत आणि बाह्य यंत्रणा यांच्याद्वारे बघा पाच हजार आठशे पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जी आर आपल्याकडे सहा फेब्रुवारी सन दोन हजार चोवीसमध्ये आपल्याकडे तो हा जी आर या ठिकाणी आला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, ही भरती बघा जिल्हा न्यायालय असेल, कौटुंबिक न्यायालय असेल, मुंबई लघुवाद न्यायालय असेल, मुंबई नगर दिवाण न्यायालय असेल, या सर्व न्यायालयामध्ये विद्यार्थी मित्रांनो ही भरती होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे प्रत्येक पोस्टसाठी आपल्याला किती जागा असतील या ठिकाणी आता आपण पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, प्रत्येक पदासाठी आपल्याकडे एकूण किती जागा असतील या ठिकाणी आपण आता पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जिल्हा न्यायाधीश बघा जागा किती असतील, पाचशे सत्तावीस या ठिकाणी जिल्हा न्यायाधीश जागा आहेत. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ बघा सहाशे बावन्न या ठिकाणी जागा आहेत. दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ बघा सोळाशे चौऱ्याऐंशी या ठिकाणी जागा आहेत. वरिष्ठ लिपिक बघा विद्यार्थी मित्रांनो नऊशे सत्तेचाळीस या ठिकाणी जागा आहेत. बघा वरिष्ठ लिपिक या ठिकाणी बघा नऊशे सत्तेचाळीस या ठिकाणी जागा अवेलेबल आहेत. लघु लेखक बघा विद्यार्थी मित्रांनो अठ्ठावीसशे त्रेसष्ट या ठिकाणी आपल्याकडे जागा अवेलेबल आहेत. कनिष्ठ लिपिक बघा विद्यार्थी मित्रांनो पाच हजार नऊशे ब्याण्णव या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या ठिकाणी भरपूर जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि सात नंबरला बघा विद्यार्थी शिपाई, शिपाई यासाठी जागा बघा पाच हजार आठशे तीन या ठिकाणी भरपूर जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. पाच हजार आठशे तीन या ठिकाणी जागा आपल्याकडे शिपाई पदाच्या जागा निघणार आहेत. आता आपण पात्रता बघूया विद्यार्थी मित्रांनो, तर आपली पात्रता या ठिकाणी काय असू शकते. तर वरिष्ठ लिपिकसाठी आपली पात्रता काय असू शकते बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला पदवी लागते विद्यार्थी मित्रांनो, संगणकीय टंकलेखन या ठिकाणी लागते विद्यार्थी मित्रांनो, आणि सरकारी सरकारी व्यावसायिक व्यावसायिक प्रमाणपत्र या ठिकाणी आपला आवश्यक असते. इंग्रजी लघुलेखन आणि संगणकीय प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्या या ठिकाणी वरिष्ठ लिपिक या ठिकाणी आपला आवश्यक आहे.
खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, कनिष्ठ लिपिक. तर कनिष्ठ लिपिक बघा पदवी या ठिकाणी आपला आवश्यक असते, संगणकीय टंकलेखन आवश्यक आहे आणि संगणकीय प्रमाण या ठिकाणी आपला आवश्यक आहे. खाली बघा विद्यार्थी शिपाई. तर आपल्याकडे शिपाई याची पात्रता बघा काय आहे, उमेदवारांनी सातवी उत्तीर्ण केलेली असावी. बघा शिपाईसाठी आपल्याला फक्त सातवी उत्तीर्ण केलेली असावी या ठिकाणी आपली पात्रता असेल आणि शरीरयष्टी या ठिकाणी आपली चांगली पाहिजे. तर बघा विद्यार्थी, या सर्व पदांना ठिकाणी मान्यता देण्यात येत आहे. आपल्या जी आरमध्ये सांगितलेलं आहे, या सर्व पदांना ठिकाणी मान्यता देण्यात येत आहे असं जी आरमध्ये सांगितलेलं आहे. आणि बघा या ठिकाणी काय सांगितलंय, सदरील पदाचा या ठिकाणी तीन वर्षाचा आढावा घेण्यात येईल. सदरील पदाचा तीन वर्षाचा आढावा घेण्यात येईल असं या ठिकाणी आपल्या जी आरमध्ये सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ही भरती आपल्याकडे दोन ते तीन वर्षापर्यंत विद्यार्थी मित्रांनो ही भरती येऊ शकते, त्यामुळे कोणी हताश व्हायचं नाही, सर्वांनी तयारी करायची विद्यार्थी मित्रांनो. आपल्याकडे भरती होणारच आहे शंभर टक्के, तर सर्वांनी अभ्यासाला लागायचं आहे. आतापासून आपली तयारी करायची विद्यार्थी मित्रांनो, आपली या ठिकाणी या ठिकाणी निवड होऊ शकते.